श्री गजानन महाराज विजय पारायण अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नमन शुभ कार्यारंभा उमापुत्र शिवसुता. कार्तिक अग्रजा वंदन तुझला विघ्नहर्ता. लंबोदरा विश्वरूपधारका भालचंद्रा. गणनायका ठेवले मस्तक तव चरणा. विघ्नेश्वरा कल्याणकारा श्री गजानना. आशीर्वाद लागो कवी श्री दासगणू विरचित श्री गजानन विजय ग्रंथ काव्य रचना. माझे नमन विश्वेधरी सरस्वती चरणा. ब्रह्मकुमारी कवी मन ध्यान साधना. लाभू दे तव वरदहस्त गीता रचना. दीनबंधू पंढरी निवासा पांडुरंगा. काव्यात्मक गीत गजानन विजय ग्रंथ. सच्चिदानंद भक्त तारका राहू दे कृपा छाया. अगाध महिमा तुझा पुरुषोत्तमा. वानर बनले रामकाळात बलवान. गोकुळी गोप खेळण आले उदान. रामकृष्ण कृपाशीर्वादाने चरणी अर्पण. श्री गजानन विजय ग्रंथ काव्य सुमन. नमन माझे मम कुलदेवता. निवासन तुझे तुळजापूर नगरी भवानी माता. राहू दे जगदंबे शुभ हस्ते माझ्या मस्तका. रचना करण्यास श्री गजानन विजय काव्यात्मका. वंदितो चरण श्रेष्ठ ऋषीवरा. वशिष्ठ गौतम पराशर मुनीश्वरा. गृहपिता खगनायका सूर्यनारायणा. साष्टांग नमन तुझ्या चरणा. नमन माझे विठ्ठल भक्त चरणा. निवृत्ती ज्ञानदेव नामदेव मुक्त सोपाना. सावता माळी श्री संत तुकाराम रामदासा. आशीर्वाद राहू द्या तुमचा गीत रचना. श्रोते सावधान करा एकाग्रमना. श्री दासगणू रचित गजानन विजय ग्रंथ रचना. सिद्ध व्हावे श्री गजानन स्वामी कथा श्रवणा. भारतभूमी संत व ज्ञानी यांची जन्मभूमी. नारद ध्रुव सुदामा अंजनी पुत्र महाबली. ईश्वर सायास आले या भुवरी. श्री शंकराचार्य जगद्गुरु पदनाचे कल्पतरू. आचार्य अध्यात्म विद्येचे महामेरू. आपणा आशीर्वादाचे न्यावे काव्य पुरे करू. नरसी मेहता तुळसीदास सूरदासा. नामदेव नरहरी चोखा कुर्मादासा. गायली आपण मुखी भक्तिगीत रास. तैसे घडले गीत संत दर्शन वराडे शेगावास. हेच ते श्री दासगणू विरचित सार. वर्णिले गजानन विजय ग्रंथ रसास. एक ईश्वर भक्त गाव नाव देवीदास वंशज. हा देवीदास सज्जन. पातुरकरास पातुरकर दंग पुत्र ऋतू शांती करण्यास. लोटले लोक देवीदास शांत भोजण्यास. टाकल्या उष्ट्या पत्रवाळ्या त्या रस्त्यात. उष्ट्या पत्रवाळीमधील अन्नास. मग्न दिगंबर मूर्ती ते अन्न वेचण्यास. दिगंबर मूर्ती करी नमन अन्न कणास. घालत होती मुखी आनंदे घास. बंकटलाल अग्रवाल आश्चर्यले पाहून प्रकार प्रकारास. दाखविला तो प्रकार दामोदर कुलकर्णी स्नेहास. सांगितले पातुरकरास घेऊन यावे ताटास. देवीदास सुवर्ण ताटी घेऊन आला अन्नास. सुवर्ण ताटातील दोनच घास घेऊन दिगंबर मूर्तीने ठेवले बाकी नमन करून. बंकटलाल वदला हा कोणी भिकारी नसून. कोणीतरी संत आला शेगावी धावून. जर असता भिकारी सर्वांना टाकले असते भक्षून.
दिगंबर मूर्तीचा रिकामा तुंबा पाहून, गेला दामोदर घरात तो धावून. याचकास पाणी द्यावे आपण, संत गेले पाण्यास्तव हळवार धावून. तृपले संत हाळ पाणी ते पिऊन, दामोदर वदला संता समीप येऊन. स्वामी आलो मी गोड नीर घेऊन, द्या हातले गढूळ पाणी फेकून. स्वामी वदले दामोदरास बोलून ऐकून, ब्रह्मदेवाने व्यापले हे चराचर. पहा ईश्वर लीला कुठे दिसते गढूळ नीर, व्यवहारात गुंतले तुमचे शरीर मन. त्यांनी निर्मिले विश्वाचे जीवन, त्यांचे करावे आपण मनी चिंतन. स्वामींची ऐकताच पाणी गैवरले मन, बंकटलाल दामोदराने धरले स्वामी चरण. तोच स्वामी वायू गेले निघून, ईश्वर उत्तरास अडविले कोण. दुसऱ्या अध्यायात पुढील कथन, करावे तुम्ही द्वितीय अध्याय श्रवण. श्री गजानन चरणी करून नमन. श्री दासगणू विरचित काव्याध्याय गीतलेखन पहिला अध्याय श्री गजानन चरणी अर्पण. गण गण गणाट भूते.